नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बटाट्याचे वेफर्स करणार आहे. हे वेफर्स अगदी मस्त पांढरे शुभ्र आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा असा हा पदार्थ आहे. सध्या आपली उन्हाळी वाळवण सिरीज सुरू आहे, त्यातली ही चौथी रेसिपी आहे. चला तर मग आता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहेत. हे मी 3 किलो बटाटे घेतलेले आहेत. नेहमीचेच आपण जे घरात वापरतो तेच घेतलेले आहेत. फक्त बटाटे घेताना मी भाजीवाल्याकडून त्यातल्या त्यात मोठे असे बटाटे निवडून आणलेले आहेत. आता हे बटाटे स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे याच्यावर जर काही माती वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाईल. आता या बटाट्यांची सालं काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण याची सालं काढून घेऊया. आता हे जे बटाटे मी घेतलेले आहेत हे साधेच आपण नेहमी घरात जे वापरतो तेच बटाटे घेतलेले आहेत. पण वेफर्स करण्यासाठी काही स्पेशल असे बटाटे येतात जे आकाराने सुद्धा अगदी छान मोठे असतात. जर तुम्हाला ते बटाटे मिळाले तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. मी हे नेहमीचेच बटाटे घेतलेले आहेत, फक्त मोठे मोठे बटाटे निवडून घेतलेले आहेत. बटाटा सोलून झालेला आहे आणि इकडे साईडला मी एका भांड्यात पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आता सोलून झालेला बटाटा लगेचच आपल्याला ह्या पाण्यात घालून घ्यायचा आहे, म्हणजे याचा रंग बदलणार नाही. सर्व बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत. बटाट्याचे वेफर्स करून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपल्याला स्लायसर लागणार आहे. माझ्याकडे ही एक विळी आहे, यालाच स्लायसर आहे, हीच विळी मी घेणार आहे. आता याखाली आपल्याला एक खोलगट असं ताट ठेवून घ्यायचं आहे आणि यात पाणी घालून घ्यायचं आहे. बटाट्याचे वेफर्स करताना जर का मोठे वेफर्स पाहिजे असतील तर असा पकडायचा आहे अशा पद्धतीने, आणि जर गोल पाहिजे असतील तर असा पकडायचा आहे. जसं आपल्याला आवडेल तशा प्रकारे आपण हे वेफर्स करून घेऊ शकतो. मी हे असे उभेच करून घेणार आहे, म्हणजे हे पकडायला सुद्धा अगदी सोपे जातात. आपले वेफर्स बघूया, हे अगदी छान झालेले आहेत, पातळ झालेले आहेत. अशा प्रकारे आपले हे वेफर्स तयार झालेले आहेत, एकसारखे झालेले आहेत. अगदी जास्त जाडसुद्धा नाही आहेत किंवा अगदी जास्त पातळसुद्धा नाही आहेत. जास्त जाड झाले तर हे व्यवस्थित तळले जात नाहीत आणि मग चवीलासुद्धा छान लागत नाही. जास्तच पातळ असतील तर हे शिजवतानासुद्धा व्यवस्थित शिजत नाहीत, एकमेकांना चिटकतात आणि तळतानासुद्धा हे करपतात. असा हा जो शेवटचा तुकडा राहतो हा आपण नंतर स्वयंपाकात वापरू शकतो. इकडे एका भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि आता आपले हे जे वेफर्स करून झालेले आहेत हे आपल्याला लगेचच या दुसऱ्या पाण्यात टाकायचे आहेत.
सर्व वेफर्स करून झालेले आहेत आणि हे मी 3 वेळेस पाणी बदलून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. वेफर्स करून झाल्यानंतर पुन्हा स्वच्छ पाणी दिसेपर्यंत हे वेफर्स धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यातलं सर्व स्टार्च वगैरे निघून जाईल. हे वेफर्स मी रात्री केलेले आहेत, त्यामुळे मी हे रात्रभर असेच झाकून ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता यातलं पाणी अगदी नितळ झालेलं आहे. आता हे झाकून ठेवूया. 8-10 तास झालेले आहेत आणि आता सकाळी ह्यातलं पाणीसुद्धा अगदी स्वच्छ आहे आणि वेफर्ससुद्धा अगदी छान पांढरे शुभ्र आहेत. तर हे रात्रीच्या ऐवजी तुम्ही सकाळीसुद्धा करून घेऊ शकता. फक्त हे 2 तास तरी झाकून ठेवायचे आहेत. इकडे गॅसवर मी एका भांड्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यात एक छोटासा तुटीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. यामुळे आपले वेफर्स अगदी छान पांढरे शुभ्र होतात. चवीप्रमाणे मीठ. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे मिक्स करूया आणि यावर झाकण ठेवूया. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यात आपण जे वेफर्स करून घेतलेले होते ते टाकून घेऊया. पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी आल्यानंतरच ह्यात वेफर्स घालायचे आहेत. हे चांगले मिक्स करून घेऊया. हे वेफर्स आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, त्यासाठी या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे वेफर्स शिजवताना आपल्याला अगदी जास्त मऊ असे शिजवायचे नाही आहेत किंवा अगदी कच्चेसुद्धा ठेवायचे नाही आहेत. हे जर व्यवस्थित शिजले नाही तर हे काळपट होतील आणि तळतानासुद्धा हे छान फुलणार नाहीत, खुसखुशीत असे होणार नाहीत. हे फक्त 80% शिजवून घ्यायचे आहेत. जास्त शिजले तर याचे तुकडे पडतील आणि खातानासुद्धा हे छान लागणार नाहीत. आपले हे जे वेफर्स आहेत हे मी 2 भांड्यात शिजवून घेते आहे. जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही हे एकाच भांड्यात शिजवून घेऊ शकता. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपले वेफर्स आता शिजलेले आहेत. यातला एक वेफर आपण बघूया. अशा प्रकारे दाबून बघितल्यावर हा लगेच तुटतो आहे, म्हणजे वेफर्स अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता ह्यापेक्षा आपल्याला हे जास्त शिजवायचे नाही आहेत, अगदी मऊ करायचे नाही आहेत. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि इकडे साईडला मी एका भांड्यात एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. या चाळणीत लगेचच आपल्याला हे वेफर्स काढून घ्यायचे आहेत. पाणी अगदी गरम आहे. जर हे वेफर्स यातच राहू दिले तर हे जास्त शिजतील, ओव्हरकुक झाले तर आपले वेफर्स चांगले होणार नाहीत, म्हणून हे लगेचच आपल्याला चाळणीत काढून घ्यायचे आहेत. दुसऱ्या भांड्यातले वेफर्ससुद्धा मी याच चाळणीत काढून घेतलेले आहेत आणि हे थोडे गार झालेले आहेत. इकडे टेरेसवर मी हा एक सुती कपडा टाकून घेतलेला आहे आणि यावर मी हे वेफर्स सुकायला टाकणार आहे. तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावर सुद्धा हे वेफर्स टाकून घेऊ शकता. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर हेच वेफर्स आपण घरात सुद्धा सुकवून घेऊ शकतो. फक्त घरात याला 1-2 दिवस जास्त लागतील.
घरात चांगले कडकडीत सुकल्यानंतर एखादा तास हे उन्हात ठेवायचे आहेत, म्हणजे वर्षभर असे छान टिकतील. हे वेफर्स सुकायला अजिबात वेळ लागत नाही. 2 दिवस झालेले आहेत. वेफर्स अगदी छान कडकडीत असे सुकलेले आहेत. हे पहिल्याच दिवशी सुकले होते, पण मी दुसऱ्या दिवशीसुद्धा थोडे उन्हात घालून घेतलेले आहेत. वेफर्स अगदी छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. याच्या कडासुद्धा काळ्या पडलेल्या नाही आहेत. वेफर्स अजिबात काळवंडलेले नाही आहेत. थोडे वेफर्स तळून बघूया कसे झालेले आहेत. कढईत मी आधीच तेल चांगलं कडकडीत असं गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यात वेफर्स टाकल्याबरोबर अगदी छान फुललेले आहेत, मस्त आणि छान पांढरे शुभ्रसुद्धा झालेले आहेत. वेफर्स तळताना तेल अगदी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात टाकल्याबरोबर वेफर्स अशा प्रकारे अगदी छान फुलतात. उन्हाळी वाळवणातला वेफर्स हा असा प्रकार आहे की तो लहान मुलांपासून सगळ्यांनाच खूप आवडतो. सर्व वेफर्स तळून झालेले आहेत आणि आपले हे वेफर्स आपण बघू शकतो अगदी छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. आणि जे तळण्यापूर्वीचा वेफर होता तो आणि आता तळलेला ह्यात किती फरक आहे. अगदी चौपटपेक्षाही जास्त फुललेला आहे, मस्तच. वेफर्स तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेले नाहीत. रंग तर अगदी मस्तच आलेला आहे. आता यातला एक तोडून बघूया. टेक्स्चरसुद्धा अगदी मस्त आलेलं आहे, अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. असे हे वेफर्स तळल्यानंतर तुम्ही यावर हवा तो मसाला टाकून घेऊ शकता. फक्त लाल तिखट आणि तळलेले शेंगदाणे जरी घेतले ना तरी अगदी मस्तच लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो, ही रेसिपी आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.